15 दिवस चालणारा पितृपक्ष, महाळ किंवा श्राद्ध, तर या श्राद्धाच्या पानात नैवेद्यासाठी म्हणून वाढली जाणारी ही तांदळाच्या खिरीची रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर झटपट कशी खीर तयार होईल याची रेसिपी आज आपण दाखवलेली आहे. तर करूया रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला हा तांदूळ स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि हा तांदूळ आंबेमोहर तांदूळ या ठिकाणी आपण खिरीसाठी वापरणार आहे. तर तुम्ही कुठलाही वासाचा तांदूळ खिरीसाठी वापरायचा आहे, म्हणजे खीर सुवासिक अशी तयार होती. तर हा आपण पहिल्यांदा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तुम्ही हा तांदूळ धुवून पण घेऊ शकता, 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर हा तांदूळ आपण भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता या ठिकाणी आपण अर्धा लिटरच्या प्रमाणात ही खीर बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे 3 चमचे तांदूळ आपण या ठिकाणी कढईमध्ये घालून घेतलेले आणि तांदूळ सुरुवातीला एकसारखा हलवत राहायचं आहे. एकदम मीडियम गॅसवर छान असा तांदूळ भाजून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा तूप या तांदूळामध्ये घालून घेतलेले. गाईच्या साजूक तुपाचाच वापर या ठिकाणी या खिरीसाठी करायचा आहे. तुपामध्ये तांदूळ छान खमंग तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवते, खूप छान असा हा तांबूस रंग येईपर्यंत तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता आपण हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊन रवाळ अशी याची पावडर तयार करून आणणार आहे. तर हा तांदूळ थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. नंतर आपण 3 वेलची यामध्ये घालून घेणार आहे. वेलची सोलून घ्यायची आणि नंतरच आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे दाणे घालून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण एकदम रवाळ अशी किंवा रवा कसा असतो त्या पद्धतीने ही पावडर बनवून आणलेली. एकदम बारीक अशी पावडर याची दळून आणायची नाही, छान अशी ही पावडर तयार झालेली.
आता आपण कढईत खीर बनवायला घेऊया. तर 3 चमचे तूप घालून घेतलेले आणि आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकताय. काजू, बदाम, अक्रोड, चारोळी, बेदाणे वगैरे जे काही अवेलेबल असेल तुमच्याकडं ते घालून घ्यायचे. एक एक चमचा भरूनच हे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी घालून घेतलेले. छान असे परतून घ्यायचे. नंतर आपण मिक्सरमध्ये तांदूळाचा रवा केला होता तो घालून घ्यायचा आहे आणि तुपासोबत हा रवा ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. तांदूळ भाजले असल्यामुळं जास्त वेळ लागत नाही खीर बनवायला. तर या ठिकाणी तुम्हाला दाखवते, ड्रायफ्रूट्स पण छान क्रिस्पी असे तळून झालेले आणि हा रवा पण छान थोडासा तांबूस रंगावर भाजून घेतलेला आहे परत एकदा. आता आपण यामध्ये अर्धा लिटर दूध कोमट करून घालून घ्यायचं आहे आणि हे दूध आपण साई सकटच वापरायचं आहे, म्हणजे छान रबडीदार अशी ही खीर तयार होती. पूर्ण अर्धा लिटर दूध घालून घेतलेले. नंतर आपण यामध्ये 5 ते 6 केशरच्या काड्या पण घालून घ्यायच्या. खिरीला रंग पण छान येतो आणि चव पण छान लागते. छान एकदा चमच्याने खीर मिक्स करून घ्यायची. नंतर यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचे. नैवेद्याच्या पानात जर तुम्ही मीठ खात नसाल तर मीठ स्किप केलं तरी चालेल. मीडियम गॅसवर छान अशी ही खीर शिजवून घ्यायची आपल्याला. 5 ते 6 मिनिट खीर शिजवण्यासाठी लागतात.
आणि आता आपण यामध्ये 3 ते 4 चमचे साखर घालून घेणार आहे, म्हणजे पाववाटी साखर घालून घेतलेली आहे.
थोडी जास्त घट्ट झाली तर तुम्ही वरून थोडंसं दूध पण घालू शकताय. आणि तयार झालेली आहे खीर. 5 ते 6 मिनिटातच ही खीर तयार होती. तर ही खीर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतोय. श्राद्धाच्या पानात नैवेद्यासाठी वाढली जाणारी ही lTandalachi Kheer Recipe.
झटपट कशी तयार होईल किंवा खाण्यासाठी सुद्धा एकदम मस्त अशी लागणारी रेसिपी आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि तयार झालेली आहे. तर ही खीर रेसिपी तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.